सगळ्यांना
सगळ्यांना
ह्याच्यातून पडणार ग.
मापात.
एक पण बाहेर नाही आला. हा, बघ केवढा आहे का खेकडा. ते बोलते खेकडा एक चलता चलता जा रहा है. हा, ये ये भरपूर आडच भेटला आता बघ.
एकदम सिंपल.
हा, परादादासने पकडलाय मोठा मोठा खेकड्या. वाकड्या तिकडे आकड्या.
आपण
हाय.
पीस
म्हणून नाही बघ, अरे काय तिघ
तिथे गेम लागलो
तिघांनी
तिघ
गेम लागलो आहे.
एकदम गेम चालू आहे ना आता.
तिघांनी गेम केला नाही.
गेम ऑन, गेम ऑन.
थांब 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 थांब.
हो.
डेंगी आवडते.
ये पडलं.
मी खेकडे याच्यापेक्षा डेंगी खाते.
हा, हे बघा, हे सगळ्यात मोठी कुर्ली आहे.
पता पता नुसतं पाणी होते अंगावर.
चार मोठे गाठ चौघांच्यात.
इकडे वाट वाटत आहे, परत वाट करताय
आमला तो हात लावलास तो मोठा होता. तो तिकडे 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 कोपऱ्यात. हा,
मुन्ना ढेंग स्वतः. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे थेट कोकणातून आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचं स्वागत आहे. आता 7:30 झाले मित्रांनो आणि आम्ही चाललो आहे बाहेर. रात्र म्हणजे अजून बघा उजेडच आहे इकडं. आणि आता मी आहे मालगुंडमध्ये शुभमच्या घरी आणि आम्ही चाललो आहे.
आणि आता आम्ही चाललोय, आता आम्ही चाललोय.
रात्री स्केल चाले, रात्री स्केल चाले. परत आहे, उम्याद आहे, शुभम आणि पुढे आपला मुन्ना मेन बॅटरी घेऊन.
मास्टर म्हणणार
आणि आता आम्ही कुठं चाललो आहे ते तुम्हाला माहितीच आहे. पण आता सुरुवात आहे आमची. आगे आगे देखो होता है क्या, काय काय होतं आहे तर नंतर समजेल तुम्हाला. खेकडा पकडायचा चालला, खेकडा कुर्ल्या कुर्ल्या नदीतल्या. तर आजचा व्हिडिओ कुर्ल्यांचा असणार आहे खास, आगळा वेगळा व्हिडिओ. आपले नेहमी व्हिडिओ वेगळे असतात. आणि आता आम्ही कोणाला सांगून नाही जात आहे, सांगू नका कोणाला आम्ही आलेलो आहे ते. पर्यात पण सुरुवात करणार आहे आम्ही मालगुंडवर. मालगुंडला आहे, मालगुंडला टल्ली पटला. हां
मुन्ना मास्टर.
मुन्ना मास्टर आहे रे. सुरुवात झालेली आहे. देवा भेटू दे रे. चला सुरुवात.
आपण दोघांनी हवा पकडतोस ना मी. एक बघ भेटली रे. ठीक आहे म्हणण्याच्या हातात बारीक.
दाखवा दाखवा बारीक.
पहिली सोडायची नाही पण पहिली सोडलीस का संपला विषय.
बारीक पहिलेच भेटले. बारीकच आहे पण काय नाही, भवानी आहे.
तुझ्या उठाले
हा आत्ता आत्ता चांगला माल भेटू लागलाय आम्हाला.
उलटी दाखव ना. इथे
हा ही मोठी आहे. म्हणजे आता पिशवी भरल्यावर दाखवतो तुम्हाला, जास्त दाखवीत नाही.
याला भिजवलं जास्त नको, वाटेला येतील नाही तर.
लक्ष ठेवायला लागतो नीट पाण्यात. आणि शुभम आहे ना पिशवीवर आहे. ते बघ पोटली आणलेली आहे मोठी, बारकी पिशवी पण नाही.
समजा एवढा लाईट
एवढी पोटली बघ एवढी आणला ना शुभम. <laughs> भरेल की नाही तर शेवटला समजेल आपल्याला. आणि कधी आलात ना, हा जाते ना, जा आपल्याला नशिबात असेल तर भेटेल.
नाही भरत रे, एवढी एवढी तरी जाते. पटकन गेलं किती जण गेलीत पुढे.
आणि आता आहे ना गावाला सगळीकडेच एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक हे चालूच आहे केरला कुर्ल्या पकडायला. आता आमच्या पुढं पण कोणतरी असेलच
आता आपल्या पाठी आहे आणि आपल्या पुढे पण गेले.
आहे ना. आमच्या पाठी पण आहेत आणि पुढं पण आहेत. तरी पण आम्हाला एक दोन एक दोन गावतात आहे, समाधान आहे. गावतात आहे ना हे मेन आहे, नाही भेटत असं नाही,
इकडे
एकदम बरं आहे. त्यांना इकडचं माहिती आहे म्हणून आपण फिरतो नदीतलं. आणि याच्याबद्दल माहिती असलीच पाहिजे, नदी बिदीत पाण्या बिण्यात उतरायची किंवा काय, कुठं काय हाय नाही. असे बॅटरीवर पकडतात, हे दिसत नाही, नजर चांगली लागते. हो का, काळदम पकडला ना बघ केवढे आहे ते. आता जमतात आहे तसं. नजर चांगली लागते, नजर चांगली लागते. नजर हटी तो दुर्घटना घटी. नजर चांगली असेल तर आपल्याला भरपूर कुर्ल्या भेटतील. कॅमेरा टाकला आतमध्ये.
उभी आहे आई चावली.
हे चावली रे, मजबूत होती रे पण चावली. हा कडक.
काय खाय कोणाचं होती.
हॅलो,
व्हिडिओ काढा.
मला परत कसली आहे बघ जा.
हे मजबूत आहे, मंगापेक्षाही मजबूत आहे.
एक नंबर,
मग बघायला लागेल मग.
एक नंबर.
मुन्ना
एक डेंगा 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 डेंगा.
डेंगा डेंगा तू टाक डायरेक्ट टाक.
थांब थांब थांब, नको थांब, नको थांब, नको.
मस्त आहे एक नंबर.
नको
खाली पकड,
मुन्ना खाली
ते टाकतो डायरेक्ट टाकतो तर
पकड.
खाली पकड.
नाही पकडणार, नाही येणार धरले.
नको डेंगा आता.
सोडला ना.
एक नंबर, सगळ्यात मोठा आता भेटलेला असेल तर आहे.
हे थांब थांब.
सोडला डेंगा, सोडला ना त्यानं,
कुर्ले कुर्ले.
दे बॅटरी दे, हे बघ
कुर्ले सोडला,
खेकडा नाही, कुर्ली.
डेंगा सोडला त्यानं.
बॅटरी दे माझी परत. माझी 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 दे.
लपतोय खाली. हा हा हा, आता जरा बरं वाटलं.
ओ नो,
हो नो, केवढा मोठा तो
खेकडा असं
केकडा. केकडा केकडी भेटणार आता.
खेकडी कुठं आहे?
केकडा भेटला बघ आमचा पिशवीवाला बघ.
पिशवी भरते रे.
हा
ए बाबा इकडे दाखव एकदा, पिशवी फाटायची पेन.
मोठे आहे. कुठं कुठं आहे?
हा तू बॅटरी बंद कर.
हा अरे बघ केकडा कसला केकडा आहे.
हा मस्तच आहे खेकडा. हे जवळ नाही, जवळ नाही, पुढं नाही.
हा बघ केवढा आहे का खेकडा. ते बोलते खेकडा ये चलता चलता जा रहा है. कोण काढते खेकडा. हा ये ये भरपूर आडच भेटला आता बघ.
एकदम सिंपल.
कुठे रे? हा परादादासने पकडलाय मोठा मोठा खेकड्या.
खाली बघ.
वाकड्या तिकडे आकड्या.
हे बघ, आता
हा पण मस्त आहे.
आई म्हणून
पीस पुढे
इथे गेम लागला आहे, इथे गेम लागला आहे.
बघ, अरे काय तिघ तिघ तिघांनी गेम केला नाही.
तिघांनी एकदम गेम चालू आहे ना आता.
थांब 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 थांब,
Game on, game on,
1
चौका
game on.
2 3.
चौका. या सगळ्या एका एका जोडीच्या होत्या.
कुठून कुठून येतात आहे बघा आता. हे बघ बाहेर जायचा रस्ता बघा इकडून. मॅन वर्सेस वाईल्ड, चलो जंगल में.
चल पुढे.
तू चल पुढे.
जंगल में आज मंगल करेंगे.
चला चला,
जंगल में मंगल.
पोरं काटं बीट आहेत. इकडून यायचं आलं तर सावकाश या पोरांनो. पुन्हा वाट दाखवतोय पुढे. हो इकडे कुठून काट्या सुट्यातून जातात आहे.
पुन्हा काय धरू नको, पाठी सोडलंच की लागते.
<laughs> थांब थांब, सावकाश सावकाश सावकाश.
सोडताना धर, सांगून सोड.
अरे वा काटा आहेत.
गावपडला.
गलपाटला
त्या साईडला, त्या साईडला, पुढं पुढं पुढं, तसे पुढे चल, चल पुढे चल, दाखव चल.
खालीच जायला लागेल परत. आपण आपण कुठून जाणार?
नाही नाही, तिकडे ना पाठीन.
खालीच जायचं आहे ना?
अरे पलीकडे
मी येलो क्या म्हणणार.
रुद्र काय करताय धडताय.
सावकाश सावकाश.
चल पुढे चल.
हा इकडून
हा, इकडे. हा बरे, चल पुढे चल, बरोबर आहे.
इथं पुढे चल, इथंच फिरवतो मागापासून. ए गावला, हा गावला, हा गावला, अडकवला. अभी मेरी बारी.
मेलो कुठून रे न बघा काट्या बिट्यातून कसं जातात आहे आता. आलेले. आता बरोबर आहे,
वर चल.
अगदी बराबर आहे, बराबर आहे, बराबर आहे.
बरोबर आहे. आई तुझी वाट वर चल धरून सरळ.
हा चिकूची,
एवढी चिकूची झाडं आहेत ना मरणाची.
मग चिकू कुठं आहेत?
हो वरती असतील.
हे चिकूची झाड आहेत?
हे बघ चिकू, हे बघ.
होय,
मरणाचे चिकू, मरणाचे पत्रे अगदी.
चिकूची झाड,
वर चल सरळ बघ इकडनं. वर चल.
चिकूची बागच आहे.
रस्त्यावर सांगताय ना वर चल तिथे.
मुन्ना सांगतोय हे फिरून फिरून एकाच ठिकाणी आता सगळेजण.
आपल्याला ते कंपास आणायला पाहिजे होतं ना. हा उम्या,
तू पिशवी नीट आण बुवा, तुझ्या पिशवीत मेन आहे.
मला कोण काय बोलू शकत नाही आता. तू जर मी नेऊन सोडली ना नदीत
<laughs> मग तुला आपटते सगळेजण,
तर तुला तिथं नदीत आपटते ना आम्ही.
तुला आम्ही सोडू नदीत. मला कोण काय बोलू शकत नाही.
तुला आपटतील मग,
मला कोण काय बोललं पिशवी सोडीन सरळ. कुठे सोडू?
तुला आपटे मग, नाही तर नको बा. रात्रीचं आलाव ना तर सावकाश या. आता हे बघा पाणी बिणी पण भरपूर आहे, नाही तर धरण आहे. अरे आता बघा डुबकी मारून काढता.
पाठी गेली, पाठी इथं बघ, इथं बघ, इथं बघ.
पाठी गेली इकडे. पाठी गेली. थांब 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 थांब, पाठी गेली.
हे बघ, हे बघ, हे बघ, मुन्नाच्या बॅटरीवर बघ. गेली गेली पुढे ती बघ, गेली पुढे.
आहे ना
गेली पुढे.
बॅटरी. अरे बॅटरी नाही थांबणार. राहुल इधर बॅटरी.
आता धरणात आलेलं आहे आम्ही कुठेतरी.
पाणी हलवलं, पाणी हलवलं.
पाणी बघा किती आहे.
धावत आलेला त्याचा फायदा झाला.
होय धावत आलेलं त्याचा, कारण खाली पण अजून आहेत. आम्ही इकडे वर राहिलं म्हणून आम्हाला भेटतात आहे. आमच्या पाठीमागं पण आहेत कोणतरी, गँगच आहे कुठली तरी. पाणी बघा किती आहे आता.
शुभम, इकडे नाही या बॅटरी दाखवायला लागेल. आता दिसली मोठी दिसती ते. हात मोठा असतो ना रे.
म्हणून ना पूर्ण डुबकी मारून पकडतो. आमचा मेन मेन बंदा, मेन बंदा पिशवीला आमचा मेन बंदा आहे. हा
पाण्याची थांबते.
ह्याच्यात काय आहे?
गुंडा गुंडा.
अरे मी बरोबर मेहनत बघा, तिघांची मेहनत आहे जास्त, आणि जास्त मेहनत याची आहे, पेशीवाल्याची जास्त मेहनत आहे.
ये ना आता घरात आहे. पिशवीवाला पिशवीवाला म्हणा.
पाणी का दुसरा खाली नाही.
भेटल्या तेवढ्या कुर्ल्या. आणि आता आम्ही धावत गेलो ते आमच्या मागं पण होते अर्धे
मला वाटलं आम्ही पुढे आता म्हणून टकलत गेले.
अरे धावत गेले म्हणजे मागा दिसले, लाईट वर दिसले, या बॅटऱ्या बंद करूनच गेले.
पोरं, ती धावत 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 गेली. त्यांना वाटतं आम्ही पुढं जाऊ त्यांच्या, पण आम्ही आता बस केलं, आम्ही घरी चाललो. आणि किती वाजल्यात माहीत नाही, 10 वाजले असते ना रे.
9, 9:30 झाले असतील वाटतं.
मोबाईल कोणीच नाही आणला नाही.
मोबाईल कोणी आणला नाही त्याच्यामुळे माहीत नाही.
पंकजला विचारूया आता.
परत आपला उड्या मारून मारून मारत होता.
पंकजला विचारूया आता.
हां, पंकजला विचारा किती लांब चालता येईल आम्ही कालोखातून.
पंकजचं एकच घर चालू असेल.
नदीतून काय वाटलं नाही, पण आता जाता जाता वाटणार, चालत चालत जाणार आहे ना एवढं लांब. मस्तपैकी कुर्ल्या भेटल्या आपल्याला बऱ्यापैकी, बऱ्यापैकी भरपूरच माझ्या मनात रे. हा उम्या बघितलं नसतं ना खुश झाला असतं रे, एवढ्या बघितलं नसतं तर. होय हां, नेक्स्ट टाइम.
मोबाईल नेक्स्ट टाइम घेऊन ये.
तरी अजून काय पाऊस पडलेला नाही आहे, अजून पाऊस पडला असताना हाऊर गेला असता तर अजून भेटले असते. मुन्ना बा काय कसा घेऊन चाललाय तो.
तिकडच्या पण नदीला उभ्या आडच का?
हा बघा, ह्या एवढ्या जंगलात आहे ना, या वाडीत एकच घर चालू आहे पंख्याचं.
हे घाणेकर वाडीतली.
ह्या एवढ्या जंगलात पूर्ण जंगल आहे.
घाणेकर वाडीतली.
आता सकाळ चालू असतो ना समजलं असं. बघा ही पोरं आहे ना आमच्या पुढे गेली, ह्या बाईक लावून इथे गेली कुर्ल्या पकडायला. आणि ह्या जंगलात आहे ना ह्या वाडीतलं एकच घर चालू आहे आणि एकटाच असतो घरात पंख्या, एकटाच असतो घरात. हा घरात आहे का नाही ते पण नाही माहिती.
भूत बंगला, भूत बंगला
<laughs> बुध बंगला. पंख्या
पंकज
आलाय नाही काय?
काय माहित नाही अजून.
नाही गेला असेल खाली, आला तो घरी आला, घरी आला, खाली गेला असेल.
हा एकच पंख्याचं घर चालू असतं इथं.
पंकज
बाकी वाडीत कोणा कुठली वाडी याची?
अरे वाडी नो आडी.
आडी, आडी <laughs> वाडी नाही, याच्या वाडीचं नाव आडी, आडीच म्हणतात, वाडी नाही. <laughs> एकच घर चालू असते इकडे. घरी आलेला आहे
सगळ्या नको तुम्ही
ह्याच्यातून पडणार का?
मापात
एक पण बाहेर नाही आला.
हे दही भात द्या, दही आणते.
अरे बाळांनो,
हा मग त्यांना नको देते मी, तुम्ही घ्या.
मोडायला पण सुरुवात करतो.
करतोच काय याला?
त्या मुला जर इथे पाणी ओतलं असतं ना तर मी इथे ठेवले असतेस मोडून.
मुन्ना वाटायची तयारी करतोय लगेच.
थांब जरा. तो हा दे तो पण आपला
तळण्याच्या घरी
तलेचे घरे, तन्नचे घरे.
हाय.
मस्त इथे.
पाट देऊ का?
इकडे बघा मुन्ना वाट टाकताय, <laughs> डेंगे करतोय डेंगे. बघा साईज बघा काय, हे बघ,
साईज दाखव, साईज.
हे बघा सगळ्यात मोठी, सगळ्यात मोठी कुठं हे आहे ना. हा?
सगळ्यात मोठी शोधायला लागली.
अजून इकडे खाली करायचं आहे.
पुन्हा मोठे डेंगे काढून देतो ते मला.
हे अटला बिटला पण आणले वाय मी
म्हणजे बाकी मी कडकड होतो.
मोठा डेंगा आहे बघ.
हे काय टाकलं?
म्हणजे
डेंगा बघ मेलो.
पुन्हा ह्याच्यात टाक तू डायरेक्ट. मोठे डेंगे काढलेस की ह्याच्यात टाक.
हे बारीक ह्याच्यात टाक, काय कामाचं नाही.
तू काय तुझा व्हिडिओ करत राहा.
मग काय करणार?
मी खेकडे याच्यापेक्षा डेंगे खातो.
हा हे बघा, हे सगळ्यात मोठी कुर्ली आहे.
पत्ता पत्ता नुसतं पाणी वरती आणलं होतं. पहिले आंघोळ्या केल्या. पातेला पण गोळा करून आणला होता नदीतला.
ते काय बुचकी मारली की हातात दिसली टाकली पिशवी, बघत बसायचं ना.
उलटे टाकले.
इकडे वाट वाटत आहे, परत वाट करतोय.
तिकडे तिकडे कोपऱ्यात.
मुन्ना डेंगा चोपतो. चार वाट आहे, 1 2 3, चौघांचा चार वाट आहे.
काय मिळालं?
अंगावर काढतोस काय?
झालं, विषय समाप्त. चला हात धुवा.
वाट पडलेलं आहे, चार वाट पडले.
तुला याच्यात देऊ?
पण ह्याच्यात हे टाक काय ते.
कशात?
एक एक मुड्डे, एक एक मुड्डे.
म्हणजे
कचरा आहे.
मुन्ना बघ.
कचरा काय देऊ? पिशवी देऊ ना?
हा पिशवी दे. हो, पिशवी बोलल्यावर त्याला तुला
तुला पिशवी?
एकदम भारी. मुन्नानं वाटा लावला नाही.
घे 50 ला 2.
50ला 2, 50ला 2.
काय 50 ला 2? काय पागल आहेस का एवढे?
मग
50 ला 2, दोन वाटे.
हे कोणा एवढं काय कशाला?
हे राहुलला दे.
500ला एक वाटा.
बघितलं?
ए, भरा वाटा भर चल. नाही उम्या दे, तुझी दे, भरून दे, देतो.
ही पिशवी कशात टाकली सोन्याची?
दे, दे, अशी
एक पण बरे भाऊ आहेत ना.
काय झालं? झालं चार वाटा आहेत ना, ह्या चौथा घरात आहे ना.
देतो दे माझ्याकडे.
ए नाही, आहे अजून एक वाटा द्या.
कशाला?
तिघ जण.
नाही,
राहुलचा डबा.
राहुलचा डबा दिला.
तो आता कसा पिशवी ठेवू प्लास्टिकच्या बांधून?
इकडं भरतात आहे. हा अजून
ते भाता जीवाचा जवळ जवळ दे.
घरी निघालात तुम्ही लगेच?
उम्याची तुमच्या सगळे खातात ना?
हा?
हो.
त्याच्यात नाही, असू दे का, असू दे.
हो चला.
परत आता निघाला आता आपला वाटा घेऊन.
आपल्या घरी.
काय चौकाचा?
नेक्स्ट टाइम परत या.
चला. हा, नेक्स्ट टाइम येतो. चला, सगळा आपापला वाटा घेऊन, तो त्याचा वाटा घेऊन, तो त्याचा वाटा घेऊन घरी. <laughs> खेकडे पकडून आलेल्या मित्रांनो आणि जेवायला बसले. काकींनी आज स्पेशल मस्तपैकी काजूची भाजी. ही कसली बावच्याची आहे ना रे?
हे गवार.
गवाराची भाजी आहे. इकडं पिठलं आहे, चपाती आहे, आंबे आंबे आहेत. आणि इकडे शुभम.
खेकडं पण आहे.
हा, खेकडं पण आहेत बघ मस्तपैकी.
खेकडे पण आहे.
हा. खेकडं आणले नाही तेव्हा खेकड्यांचा रस्सा पण झाला. <laughs> हा स्टॉक अगोदरचा आहे आणि आता आपला आहे तर उद्या मस्तपैकी बनवायचे घरी जाऊन. तर या जेवू, जेवल्यानंतर बोलूया आपण, व्हिडिओ संपूया. या जेवायला सगळ्यांनी.